चलना है तो सीना तान के चल मेरे यार, क्योंकि हर सफर की शुरुआत अकेले से होती है. हर सफर की शुरुआत अकेले से. अधिक समय नहीं लूंगा, एक छोटी सी कविता बळीराजा, त्या बळीराजाविषयी माझा मनातील पवित्र भाव. आम्ही ढेकळातले, आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमुचा बाप, राबतो शेतामध्ये दिस अन रात. अहो घामा गाळाने त्याच्या रक्तात, त्याच्या रक्तात. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. काळ्या मातीची आम्ही लेकरे, काळ्या मातीची आम्ही लेकरे, तिच्याशी आमुचा इमान, अहो तिच्याशी आमुचा इमान. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले. आणि काय होतं? अस्मानी सुलतानी संकट येती, अस्मानी सुलतानी संकट येती, आम्ही मानत नाही हार, अहो आम्ही मानत नाही हार. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही, कष्टाला घाबरत नाही, कष्टाला घाबरत नाही.